नमस्कार विद्यार्थी मित्र हो, जय महाराष्ट्र सर्वांना. तुम्हा सर्वांना Vijayadashami आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसरा आहे, अर्थातच Vijayadashami. पूर्ण भारत देशामध्ये हा सण उत्सव एकदम जोराशोरानं साजरा केला जातो. आजचा हा दिवस खूप महत्वाचा आणि शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. अशा शुभ मुहूर्तावर Vijayadashami च्या आणि दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भगवंत तुम्हाला खूप आयुष्य देवो, दीर्घायुष्य देवो, खूप संपत्ती देवो, खूप ज्ञान देवो. अशा माध्यमातून माझ्याकडून छोट्याशा तुम्हाला है ना, छोट्याशा आणि खूप लाख लाख सुद्धा शुभेच्छा. बघा, आजच आपण अशा खूप सुंदर अशा आपल्या स्टुडिओचं पूजन केलेलं आहे आणि आज मी सुद्धा ठाणला आहे, मी सुद्धा मनामध्ये एक विचार केला आहे की आजपासून माझ्या पूर्ण ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टीवर कुठेतरी मी विजय प्राप्त करणार आहे. कारण आज खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय प्राप्त केला होता आणि रावणाचा वध केला होता. अगदी सायंकाळी आपण रावण दहन सुद्धा करत असतो. अगदी असंच आपल्या मनातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सर्व वाईट गोष्टींचा विनाश आज आपल्याला करायचा असतो आणि हा विनाश करून पुन्हा एकदा नव्याने एक नवीन सुरुवात करायची असते. अगदी विद्यार्थी मित्र हो, तसंच तुम्ही तुमच्या आयुष्यातील ज्या कोणत्या वाईट गोष्टी आहेत, जे कोणती अपयश आहेत ती सर्व धुवून टाकली पाहिजे आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात केली पाहिजे. आपल्यातल्या ज्या जुन्या किंवा आपल्यातल्या ज्या जुन्या वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा आज नाश केला पाहिजे, आज त्यांचा विनाश केला पाहिजे. खऱ्या अर्थानं आज नवीन नवीन आपल्या ज्या काय म्हणतो आपण ज्या सवयीत आहे आपण त्या नवीन आज सवयी सुरुवात केल्या पाहिजेत. अशा माध्यमातून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या Vijayadashami च्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला खूप खूप ज्ञान प्राप्त हो, खूप खूप संपत्ती प्राप्त हो. याच्या माध्यमातून भगवंताकडं, प्रभू रामचंद्राकडं, है ना, प्रभू श्रीकृष्णाकडं आणि प्रभू श्री शंकराकडे एवढीच प्रार्थना करतो आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या दशहऱ्याच्या घडीला सगळ्यांना सगळ्यांना परत परत खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, लवकरच आपल्या चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर होणार आहेत. आता साडेसात हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तुम्ही पाहितलं सुद्धा असेल. लवकरच लवकर याला दहा हजार सबस्क्रायबर करायचे आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये Vedantu Maharashtra अपडेट हे चॅनल तुम्हा आम्हाला पसरवायचं आहे, हीच आशा व्यक्त करूयात आणि त्या थांबूयात. मनपूर्वक धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.